Tambolyachi Khaala, लेखक व्यंकटेश माडगुळकर. इंग्रजी चौथीला होतो तेव्हा मी गावच्या एका सांदी कोपऱ्याला असलेल्या वाड्यातील खोली अभ्यासासाठी घेतली होती. अभ्यासासाठी म्हणण्यापेक्षा झोपण्यासाठी, पत्ते खेळण्यासाठी आणि चकाट्या पिटण्यासाठीच. मी आणि माझा एक मित्र वसंता, वसंता त्याचं नाव. इथं घरी हातावर पाणी पडलं की या या खोलीत येत असू आम्ही. संध्याकाळी कधी कधी दिवा लावण्याचीही जरुरी पडायची नाही आम्हाला. अंधारातच दार उघडायचं, अंथरूण पसरायचं आणि त्याच्यावर अंग टाकून द्यायची. बोलता बोलताच पेंगळून झोपायचं. वर्गाशिवाय कधी काळी अभ्यासाची पुस्तकं उघडली तर उघडली, नाहीतर इतर उद्योगच अधिक. कुठं हस्तलिखित, मासिक लिही, कुठं चित्र काढ, नाटक, कादंबऱ्या वाच. वसंताला बासरी वाजवायचा नाद फार. रात्री अपरात्री उठून तो बासरी वाजवीत बसे. आमच्या पलीकडच्याच खोलीत खाला तांबोळीन राहत होती, एकटीच. दुसरं असं कोणी नव्हतं. त्या टिचबर खोलीत तिचा गाडग्या मडक्यांचा संसार होता. रंगानं काळी सावळी, उंचीनं ठुंगणी आणि अंगानं चांगली भरलेली ही म्हातारी मोठी जहांबाज बाई होती. तिच्या अंगावर कधी हलकं मळकं लुगडं दिसलंच नाही. चोळीचीही तिची तरा, कानात कुड्या, हातात मोहरेची अंगठी, पदर डोक्यावरून ओढून घेऊन आणि निऱ्यांचा घोळ हातात धरून ती दाण दाण चाले. आणि बोलायला लागली म्हणजे लाह्या उडाव्या तशी बोले. जातीनं मुसलमान आहे हे मुद्दाम सांगितल्याशिवाय कळत नसे, कारण तिची सारी राहणी मराठमोळी. क्वचित बोलण्यात एखादा दुसरा मुसलमानी शब्द येई तेवढाच. तशी आमची तिची फारशी घसट नव्हती. कुंकू दातवाणाचा व्यापार करणारी ती एक तांबोळीण आहे एवढं माहीत होतं. बरं, आठवड्यातून चार दोन दिवसच ती घरी असायची. एकदा असंच संध्याकाळी मिणमिणत्या प्रकाशात भिंतीशी टेकून बसून वसंता बासरी वाजवीत होता. मी अंथरुणावर पडून ऐकत होतो. एवढ्यात तिकडून खाला ओरडली, बेटा बंद कर तुझी बासरी, राती वाजवू नये. आणि तेवढं दटावून न थांबता त्या मागोमाग खाला आमच्या खोलीत येऊन उभी सुद्धा राहिली. मी आणि वसंत गप्प होऊन तिच्याकडे पाहतच राहिलो. खालानं दोन्ही हात कमरेवर ठेवले आणि पुन्हा ती बोलली, अरे चांगली इंग्रजी बुकं पडलेली पोरं तुम्ही, आणि काय रे सांगायचं तुम्हाला? दिवसा रात्री नुसता आपला बासरी वाजवीत बसता. अरे बोडक्या बायकांनी ऐकू नये बासरी. खालाने सांगितलेला हा संकेत आम्हाला माहीत नव्हता. आम्ही आपले गपचूप बसून राहिलो. चौकसपणानं खालानं साऱ्या खोलीभर नजर फिरवली. अरा रा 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 रा, किती उखंडली र खोली. अरे उकरडा झालाय की नुसता. थांबा, उद्या सकाळी घेतेवर बडून उघडी ठेवून जावा साळत हो. आणि पुन्हा बासरी वाजवू नका मी असल्यावर. माझ्या माघारी खुशाल बसा फुकत.
आणि आली तशी खाला निघूनही गेली. वसंतानं एकवार माझ्याकडे पाहून डोळे मिचकावले आणि बासरी पुन्हा तोंडाला लावली. मी डोळे वटारले. तसा तोही विरमला आणि म्हणाला, बरीच दिसते की रे ही म्हातारी. सकाळी खाला वरावरा हिंडून पाठीवर शेण घेऊन आली आणि आमची खोली तिनं चकपक करून दिली. आणि त्या म्हाताऱ्या मुसलमानीविषयीचा आपलेपणाचा पहिला पाझर आमच्या अंतःकरणात फुटला. आम्ही शेजार धर्मानं वागू लागलो. वयानं झालेली ही बाई एखाद्या मधमाशीसारखी कष्टाळू होती. काही ना काही उद्योग सतत करणारी होती. घरातच ती दातवण तयार करीत होती आणि विकत होती. आठवड्याच्या बाजारात कुंकू, हळद, बुक्का, दातवण, शेंगदाणे, फुटाणे, चुरमुरे असले जिन्नस पुढ्यात घेऊन बसे. एवढंसं तिचं भांडवल. साऱ्यांची मिळून किंमत दहा बारा रुपयांपेक्षा जास्त काही नसावी. ते भांडवल कधी कमी झालं नाही आणि वाढलंही नाही. बाजाराचा दिवस संपला की हे सारे जिन्नस एका पाटीत घालून आणि दाराला कुलूप ठोकून खाला खेडीपाडी हिंडण्यासाठी बाहेर पडे. आसपास असलेली चार पाच मैल अंतरावली खेडी ती हिंडे. रात्र झाली तर ओळखीनं कुणाच्या तरी घुरा घरी मुक्काम करी. खेड्यापाड्यात दुकानं कुठून असणार? त्यामुळं खालाची रुपया चार रुपयांची विक्री होई. कमरेला लावलेल्या पिशवीत गल्ला जमे. ओझं झेपेल एवढं घेतलेलं. ते डोक्यावरचं दुकान मोकळं झालं की ती पुन्हा आपल्या घरकुलात परत येई. वारीचे दिवस असले म्हणजे रद्दी आणि दातवणाची पाटी घेऊन ती रस्त्याला बसे. पंढरीच्या वारीला निघालेल्या बाया बापड्या दातवणाच्या भारी शोकी. दोन चार पैशांचं दातवण घेऊन दात काळे केल्याशिवाय त्या पुढं जात नसत. त्या मोसमात खालाची फिरती तात्पुरती बंद असे. नागपंचमी आली की खाला लोकांच्या लाह्या भाजून देई. पायलीला चार आणे, आठ आणे असे तिचा दर ठरलेला असे. खालाच्या या छोट्या दुकानाचा भरपूर फायदा आम्ही घेत असू. मधल्या वेळी भूक लागली की खालाकडे जावं आणि म्हणावं, खाला शेंगदाणे दे की चार पैशाचे. हातातलं काम टाकून खाला उठे आणि ती पाटी काढून हाता हाता एवढ्या लांबीच्या पिशवीतून भरून ठेवलेले शेंगदाणे, डाळे, चुरमुरे काढून देई. पैसे रोख असले तर बरेच, नाहीतर जुन्या वह्यांची, मासिकांची रद्दी देऊनही आम्ही हा व्यवहार करीत असू. खुशीत असली म्हणजे खाला तुझ्या चुलीवर भाजून दे ना एवढे दाणे, असं म्हणताच लटक्या रागानं लय लगळ पोर बाबा तू असं म्हणून का होईना पण खाला दाणे भाजून पाकडून देई. कधी उधारी सुद्धा होई. आणि वायदा असे शनिवारचा. शनिवार उजाडला की खालाची हाक येई, बेटा व्यंकट पैसे देऊनच का तेवढे, अरे मला माल आणायचा हाय. एक दोन आण्यांचा खाला काय माल आणायची कोण जाणे, पण आम्ही चाल ढकलवारी न्यायचो. खाला नाहीत गा आज पैसे, पुढच्या शनिवारी नक्की देतो बघ. पुढचा शनिवारही कधी कधी पसार होई. या देण्यापायी खालाच्या आणि आमच्या चांगल्या चकमकी झडत, पण खालाकडची आमची पत कधी गेली नाही.
खालाला मायेचं असं दुसरं कोणी नव्हतंच का? कोणी नात्यागोत्याचं मायेचं? कारण कित्येक दिवस तिच्या घरी कोणी पाहुणे आलेले आम्ही पाहिले नव्हते. त्याच गल्लीतील एक न्हाव्याची म्हातारी, एक पोरवयाची शिंपीण, आणखी अशाच एक दोन बायकांपेक्षा जास्त वर्दळ तिच्याकडे कधी दिसलीच नाही. मला राहावे ना. एकदा गेलो आणि विचारलं, खाला काय करतेस ग? खाला दातवणासाठी लागणारे हिरडे उन्हात पसरीत होती. मान वळवून तिनं माझ्याकडे पाहिलं आणि बोलली, पोटा पाण्याचा उद्योग रे बाबा, आणि काय हिरडं वाळू घालते उन्हात. आणि हे बोलत असतानाच तिच्या ध्यानात आलं. आवाज थोडा उंचावून ती बोलली, हां बसलास का उंबऱ्यावर? अरे कितीदा सांगितलंय तुला, कसं ध्यानात राहत नाही र? या असल्या गोष्टीवर खालाचा भारी कटाक्ष होता. जातीनं मुसलमान असून या हिंदू रीती तिला कशा माहीत होत्या कोण जाणे. उंबऱ्यावर बसू नये, रात्री बासरी वाजवू नये, गुडघ्यात मान घालून बसू नये, अशा कितीतरी गोष्टी तिला माहीत होत्या. मी चटकन उंबऱ्यावरून उठलो आणि खालीच पायरीवर बसून बोललो, कुणासाठी करतेस ग एवढा व्याप? पोटासाठी बाबा. बसून राहिले तर कोण आणून देणार आहे होय मला? का कुणी नाही का मायाचं तुला? कुणी नाही रे बाबा, एकला जीव. कधी जीवाला आलं आणि पडले तर तांब्याभर पाणी द्यायला सुद्धा कोण नाही बघ. आम्ही आहोत की ग. खाला गहिवरली. अल्ला भलं करेल बेटा तुझं. आणि पदरानं तिनं डोळे पुसले. थोडा वेळ गप्प झाली आणि पुन्हा बोलली, तशी तुझ्यासारखी चार माणसं मिळवल्यात मी बरं का. अल्लानं आपल्या गरिबाई की गैरमर्जी दाखवली. आज बारा वर्ष झाली अशी एकटं राहते. मग बारा वर्षांपूर्वी काय ग होतं? समद व्यवस्थिशीर होतं बघ लेकरा. तिकडं भाळवणीला घरदार होतं, दादल्याचा चांगला व्यापार होता. मग तकदीर फिरलं, चार पैसे मिळायला लागल्यावर गुण बदललं दादल्याचं. रोज मारझोड चालू झाली. माझ्या डोळ्या देखत बाई घरात आणून ठेवली. सोसलं तवर सोसलं आणि एके दिवशी भल्या पाठची सुटून लागले चालायला. पाय नेतील तकडं. मग हे गाव घावलं. कामधंदा मोलमजुरी करून पोट भरलं. चार पैसे राखलं आणि त्या भांडवलावर हा हा धंदा चालू केला बघ. पण खाला त्यावर कधी तू चौकशी केलीच नाही का घराकडची? नाही केली. काळजाचा फत्तर केला आणि गप्प बसले बघ. पहिलं पहिलं ऐकलं वाटायचं, ह्या एवढ्या मोठ्या दुनियेत आपलं असं कोणी नाही असं वाटून डोळे लय भरायचं बघ. पण आता झालाय सराव. मग माहेरचं कोणी? कोणी नाही बघ.
खालाला कुणीच नव्हतं. तो दादलाही मेला अशी बातमी त्या गावावरून समजली आणि मग तर चक्क विधवा म्हणूनच ती राहू लागली. तरी पण खालाचा जीवनविषयीचा हव्यास सुटला नव्हता. ती धडपडत होती, श्रमत होती, चार माणसांशी गोड बोलून राहत होती. जगात केवढ्या उलाढाली होऊन राहिल्या होत्या, पण खालाला कशाचीही दाद नव्हती, फिर्याद नव्हती. ती आपली नीट नाकासमोर चालली होती. कधी साध्या कारणावरून आम्ही भांडलो तर खाला समजूत घाली, अरे भांडता काय म्हारा मांगागत, गोडी गुलाबीनं राहावं, चार माणसं आपली करावी, भलेपणा मिळवावा, दुसरं काय मिळवायचं होतं हा. खालाचं हे जीवन त्याच दिशेने संतपणे जात असलेलं मी तीन वर्ष पाहिलं आणि त्यानंतर मी परगावी गेलो. आमचं सारं कुटुंबच गाव सोडून कोल्हापुरी स्थायिक झालं आणि त्यावर अगदी अलीकडं जवळजवळ सहा वर्षानं खाला पुन्हा भेटली. जमीन जुमल्याचा खंड आणण्यासाठी मी गावाकडे गेलो होतो. तालुक्याहून खेड्याकडं सायकलीवरून जात होतो. तिसरा प्रहर, उलटा वारा. समोर पाहिलं की वाटेवर एक काळा ठिपका दिसे. कोणी येत असावं. मी मोठ्या कष्टानं पायटे मारीत होतो. बरंच अंतर तोडलं. अगदी जवळ आलो. डोक्यावर पाटी घेतलेली खाला पाय ओढीत होती. एकूण म्हातारी अद्यापही आपलं डोक्यावरलं दुकान घेऊन खेडीपाडी हिंडत होती. पाच सहा वर्षापूर्वीचं जीवन त्याच वाटेनं जात होतं. मी पाय उतार होऊन वाटेवर उभा राहिलो. खालानं चालता चालता एकवर कपाळावर हात ठेवून वर पाहिल्यागत केलं आणि पुन्हा तोंड फिरवून ती चालू लागली. पाच सहा वर्षात माझ्यात खूपच फरक पडला होता. खालाही वयानं चांगली झाली होती. तिने मला ओळखलं नसावं. मग मीच हाक मारली, खाला. खाला उभी राहिली. ओळखलं नाहीस होय मला? खालाचा सुरकुतलेला चेहरा अपराधी झाला. नाही रे बाळा, अगं मी व्यंकट. म्हातारी एकदम आनंदली. अरे कितना बडा हुआ मेरा लाल, कवा आलास बेटा? आलो आजच खंड नेण्यापायी. तू कुठून आलीस खाला? फेरीला गेले होते बघ, आता चालले गावाकडं परत. अरे कुठं असतोस पण तू आता आणि काय करतोस? तिला समजेल अशा शब्दात माझा धंदा सांगता येण्यासारखा नव्हता. कोल्हापुरी असतो बघ, करतो काय बाय, बुकातून लिहितो, चित्र रंगवतो. मला काय रे येडीला कळायचं बुकातलं, पण लय दिवसानं आलाच बघ, डोळं निवलं बघ माझं. आता पुन्हा माघारी येशील तवा खाला गेली असेल मसन वाटायला. ते काय म्हणून जग की अजून. कशाला रे बाबा, अगं आमच्यासारख्या लेकरांना सांभाळायला. खाला केवळ हसली.
आण ती पाटी, मी घेतो सायकलवर आणि पोचवतो गावापर्यंत. नगर सोन्या, आता जाईन मी. का लांब आहे का मला? हां, तुझा आपला झपाट्यानं, नाहीतर रात होईल. आणि उद्या ये की म्हातारीच्या घरी डाळ चुरमुरं खायला. हां हो हो, येणारच. कोल्हापुराहून निघतानाच योजून आलोय मी की खालाचे डाळे चुरमुरे खायचे. बरी आठवण राहिली अरे. हां बरं जा आता, ये बरं का पण. येईन हा, अगदी जरूर. जाऊ का? हां बरं. खालानं तोंड वळवलं. मीही सायकलवर टांग टाकली. दोन पायटे मारले असतील तोच पुन्हा हाक आली, अरे व्यंकट. मी सायकल वळवून पुन्हा परत आलो. काय ग? अरे इसरलंच बघ एक. आ, तू लगीन केलंस का?
माझा चेहरा एकदम गोरामोरा झाला. भरत आलेल्या जखमेवरची खपली निघाली. त्या भाबड्या म्हातारीला काय सांगणार? आणि सांगून तिला ते काय समजणार? तिच्या तरुणपणी असलं काही असेल का?